मंडळी नमस्कार, मी सुभाष सुतार Loksamvadमध्ये आपलं स्वागत करतो. मंडळी, शेतीच्या संदर्भातला अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आज मी आपल्यासमोर आलेलो आहे. विषय आहे मशरूम शेतीच्या संदर्भातला. आता अलीकडच्या काळामध्ये शेती खूप अवघड झालेली आहे, शेती परवडत नाही हा एक भाग आहे आणि त्यातलं वास्तव हे कुणीच नाकारू शकत नाही. मात्र आता शेतीला पर्याय काय आहे? शेती तर करावीच लागते आणि काळ्या आईची ओटी भरल्याशिवाय दुसरा पर्यायसुद्धा शेतकरी बांधवांपुढे नसतो. शेतीतज्ञसुद्धा असं सांगतायत का आता शेतीला तुम्ही पूरक असे उद्योगधंदे व्यवसाय उभे करा. मग शेतीला पूरक असे उद्योगधंदे व्यवसाय कोणते आहेत? तर कोंबडी पालन आहे, शेळी पालन आहे, असे छोटे छोटे उद्योग आपण करू शकतो आणि आपली शेती आपण वाचवू शकतो. त्यातला हा उत्तम पर्याय आहे. आता मशरूम शेतीच्या संदर्भामध्ये हळूहळू शेतकऱ्यांमध्ये जागृती येते आहे. ग्रामीण भागापर्यंत हे लोन येते, मात्र ते आत्ता अत्यल्प असलं तरी ते वाढलं पाहिजे या दृष्टीनं हा विषय मी आत्ता आपल्यासमोर मांडतोय. खरं म्हणजे मशरूमसारखा हा जो विषय आहे तो अत्यंत महत्त्वाचा आणि पौष्टिक विषय, भाजीपाल्यासारखा हा विषय, परंतु नॉनव्हेजला पर्याय म्हणजे मशरूम शेती. मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये म्हणजे मुंबई, पुणे, नागपूर अशा मोठमोठ्या शहरामध्ये मशरूम शोधूनसुद्धा मिळत नाही, इतकी बाजारपेठ मशरूमला आलेली आहे. आणि त्यामुळं ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांनी मशरूम शेतीकडं वळलं पाहिजे का? तर निश्चित याकडं वळलं पाहिजे आणि मशरूमची शेती केली पाहिजे. अत्यंत चांगला असा व्यवसाय आहे, फार काही कष्ट नाही, त्यात त्यात खुरपणी नाही, टुरपणी नाही, फार फवारण्या नाहीत. असेच एक बीड जिल्ह्यातल्या गेवराई तालुक्यातले शेतकरी आहेत ज्यांचं नाव आहे ज्ञानेश्वर सगळे. ज्ञानेश्वर सगळे नावाचे सदग्रस्त शेतकरी मशरूमची शेती गेल्या 2 वर्षापासून करतायत. अगदी 10 बाय 10मध्ये त्यांनी या शेतीला फुलवलेलं आहे, सजवलेलं आहे. उत्तम अशी त्यांची शेती सुरू आहे. विशेष म्हणजे ते माळकरी आहेत. पुण्यामध्ये प्रशिक्षण घेतलं आणि त्यांनी या शेतीला पर्याय म्हणून उभा केलेला आहे. खरं म्हणजे त्यांना कोंबडी पालन करायचं होतं, मात्र ते माळकरी असल्यामुळं मग याला पर्याय काय, म्हणजे नॉनव्हेजला पर्याय काय, तर मशरूम शेती. आणि आज त्यांच्याकडं 200 ग्राहक आहेत. ही मशरूम खायला पौष्टिक आहे, त्यामध्ये वेगवेगळे विटॅमिन्स आहेत. विशेष म्हणजे ज्या पद्धतीनं या मशरूमला पिकवलं जातं, भाजीपाल्यासारखं वाढवलं जातं, ती पद्धत अत्यंत सोपी आहे, शेतकऱ्यांना परवडणारी आहे. या संदर्भात ज्ञानेश्वर सगळे यांनी स्वतःची मतं मांडलेली आहेत, तरी शेतकऱ्यांना मशरूम शेतीकडे या असं त्यांनी आवाहन केलं. एकूणच ज्ञानेश्वर सगळे यांनी मशरूम शेती संदर्भात स्वतःची मतं जी मांडलेली आहेत ती आता आपण ऐकूयात.
माझं नाव ज्ञानेश्वर यशवंत सगळे आहे. मी राहणारा बागपिंपळगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड. मी एक मशरूम उत्पादक आहे आणि मशरूमचं उत्पादन घेतो.
कशी संकल्पना सुचली आणि किती दिवसापासून आपण हे व्यवसाय करतो?
आम्ही 2024पासून, जे ऑगस्टपासून सुरुवात आहे. मी ठरवलं होतं की नॉनव्हेजपेक्षा इतर पर्याय आपण माळकरी व्यक्तींना काय करता येईल, त्यानुसार मी ह्या मशरूम करण्याचा निर्णय घेतला.
संकल्पना कशी सुचली तुम्हाला?
म्हणजे सुचलं कसं मशरूमची शेती करावी आपण?
हा, नॉनव्हेजला पर्याय शोधला, त्याच्यामुळे मला यूट्यूबला वगैरे मी पाहिलं की नॉनव्हेजला हा चांगल्या प्रकारे पर्याय आहे, ज्याच्यामध्ये प्रोटीन, व्हिटॅमिन, प्रथिने चांगल्या प्रकारे असतात, जे माणसाच्या जे नॉनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी खूप उपयुक्त आहे आणि जे खातात त्यांच्यासाठी पण खूप चांगलं आहे.
तर मग याची उभारणी कशी केली आपण, काय काय लागलं, कशी सुरुवातीला उभारणी?
मला सुरुवातीला माझ्याकडे हा गोटा अवेलेबल होता. नंतर मी भुशाचा स्टॉक करून ठेवला. पुणे विद्यापीठाला त्याचं प्रशिक्षण घेतलं आणि तिथून पुढे मग मी त्याची सुरुवात केली.
तर आता कसं उत्पन्न मिळतं, काय मिळतं,
एका दिवसाला 3-4 किलो मशरूम निघतं.
त्याचा भाव कसा आहे त्याचा जो?
त्या आपण 400 रुपये किलो याप्रमाणे विकतो. एका पनेटमध्ये आपण 250 ग्रॅम भरतो. एक पनेट 100 रुपयाला विकतो.
आता या मशरूम व्यवसायामुळे आपल्याला मासिक उत्पन्न काय मिळतं?
एक 15 ते 20 हजार रुपये उत्पादन होतं.
याच्यासाठी खर्च काय किती येतोय?
खर्च जर एक 20,000 धरला तर, उत्पादन धरलं तर एक 10,000 खर्च धरायचा, 8 ते 10 हजार.
त्याची सुरुवातीपासून सांगाल का कसं आपण मशरूम तयार करतात आणि ते निघतं कसं?
ह्या मशरूमचा जो भुसा असतो, सुरुवातीला आपण एका कांद्याच्या बॅगमध्ये भरतो आणि एक ड्रम असतो 200 लिटरचा, त्याच्यामध्ये 150 लिटर आपण पाणी घेतो. त्या 150 लिटर पाण्यामध्ये 150 मिली फॉर्मोलिन आणि 10 ते 10 ग्रॅम बाविस्टीन टाकतो. त्याला पूर्ण ढवळून घेतो. त्यानंतर ते बॅग आपण त्याच्यामध्ये 16 तास भिजवतो. भिजवल्यानंतर त्याच्यातून पाणी आपण बाहेर काढून देतो आणि पूर्ण पाणी निचरल्यानंतर 70% ओलावा राहील त्यावेळेस आपण त्याची पॅकिंग करतो. पॅकिंग केल्यानंतर डार्क रूममध्ये त्याला ठेवतो आणि 18-20 दिवसानंतर त्याची मायसेलिन रन पूर्ण बुरशीची वाढ झाल्यानंतर आपण इथं लटकवतो. इथं लटकवल्यानंतर एक 4-5 दिवसामध्ये मशरूम उगतात.
मग आता याची मागणी कशी, आपण पुरवठा कसा करतात?
माझ्याकडे सध्या एक 200 ग्राहक तयार झालेले आहेत.
नमस्कार.
हा.
आपण आताच सांगितलं की फॉर्म्युलियमचा वापर आपण करताय.
हा.
फॉर्म्युलियम शरीरासाठी घातक आहे, मग त्याचा याच्यावर काही दुष्परिणाम?
नाही, एक 18 दिवसात त्याच्यामध्ये त्याचा काहीच हे राहत नाही, अंश राहत नाही. 18 दिवसापर्यंत आपण त्याचं पूर्ण नाहीसे झालेले असते.
आपण या ग्रामीण भागामध्ये आपण या बागपिंपळगावासारख्या ग्रामीण भागामध्ये उभारलं आहे, याच्यातून उत्पन्न कसं मिळतं आणि पुढील दिशा कशी असणार आहे?
नाही, आता सुरुवातीला आपण जेवढे होईल आठवड्यातून 2-4 2-4 ग्राहक आपण वाढवतोय. जसे जसे ग्राहक वाढेल तसं तसं आपलं उत्पादन वाढेल.
मशरूम खाणाऱ्यांसाठी काय सांगाल, म्हणजे याच्यामध्ये प्रोटीनचं काय प्रमाण असतं किंवा का खाल्लं पाहिजे?
हां, त्याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे protein, vitamin A, D, C, प्रथिने, लोह, तांबे, खनिज चांगल्या प्रकारे असतात. अँटीऑक्सिडंट असल्यामुळे जे पचनशक्ती चांगल्या प्रकारे सुधारते.
तुम्ही असे मशरूमचं या ठिकाणी ग्रामीण भागात उभारणी केली, आपलं शिक्षण किती पूर्ण झालं?
आणि माझं शिक्षण 10वी झालेलं आहे.
केलं आहे.
सर, याच्यासाठी आपण हा 18 बाय 35चा गोठा आहे. याच्यासाठी आपण बांबू, ताडपत्री आणि ऊसाचं पाचट याचा वापर केला आहे.
आणि कसं टेम्परेचर, किती टेम्परेचर लागतं?
आता हे ऊसाचं पाचरट असल्यामुळे चांगल्या प्रकारे टेम्परेचर मेंटेन होतं, जे 30च्या पुढे सध्या ह्या वातावरणामध्ये 30च्या.
मशरूम बनवण्यासाठी टेम्परेचरची किती गरज असते?
आणि मशरूमच्या उत्पादनासाठी टेम्परेचर एक 27 टेम्परेचर असावं, 27पर्यंत. आणि त्याची हवेतील आर्द्रता 65च्या पुढे असावी.
याच्यासाठी काय आपल्याला कसं ओळखतात आपण टेम्परेचर किती आहे?
इथं हायग्रोमीटर आपण बसवलेलं आहे, याच्यावर आपण पाहतो. जर टेम्परेचर थोडंफार वाढलं तर लगेच पाणी वगैरे मारतो आपण, त्याच्यामुळे टेम्परेचर मेंटेन होतं.
आणि कमी टेम्परेचर झालं तर मग वाढवतात कसं?
नाही, टेम्परेचर कमी झालं तरी चालतं, वाढवलं तर प्रॉब्लेम आहे, म्हणजे उत्पादनाला फरक पडतो.